कासव म्हटलं की लगेच काय आठवतं, तर ससा कासवाच्या शर्यतीची गोष्ट आणि बडबड गीतं. याच्या पलीकडे आपल्या डोळ्यांपुढे फारसं काही येत नाही. मी जे म्हणतोय ते पटतंय ना? तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा गावात घेऊन जातोय, तिथे कासवांचे फिरते प्राणी संग्रहालय असावे, जणू काही असा भास होतो. अंड्यातून बाहेर पडणारी इवलीशी कासव पिल्ले समुद्राकडे मार्गक्रमण करतानाचे दृश्य पाहून मन डोले तेरा तन डोले असेच काहीसे तरी होते. कोकणची भूमी अपार निसर्ग सौंदर्यानं नटलेली आहे. असंच एका कोकणी गावाला आज आपण भेट देणार आहोत. तिथली खाद्यसंस्कृती, निळाशार स्वच्छ समुद्रकिनारा, नारळीच्या बागा असा सगळा परिसर मोहात पाडतो, बांधून ठेवतो. ते गाव म्हणजे वेळास. चला तर मग भेट देऊया कासवांचं गाव म्हणून ज्याला ओळखलं जातं असं कासवांची पंढरी असलेल्या वेळास गावाला. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कितीही तुम्ही बिझी असाल, मोदींची गॅरंटी सोडाच, माझी गॅरंटी आहे, तुम्ही वेळात वेळ काढून वेळासला नक्की भेट द्याल.
नमस्कार मित्रांनो, मी सुदर्शन सुर्वे, सुर्वे रॉक्स हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जातो आहोत कासवांच्या गावात, म्हणजे जशी कासवांची पंढरी असलेल्या वेळास गावाला. मुंबई सेंट्रलहून सकाळी 12:30 आणि रात्री 12:30 अशा दोन गाड्या वेळासला सुटतात.
वेळास रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेला मंडणगड तालुक्यातील एक छोटंसं निसर्गरम्य लहानसं कोकणी गाव. रत्नागिरी जिल्ह्याची सुरुवात याच गावाने होते. नाना फडणवीसांचं हे मूळ गाव. या गावाला अथांग सागरी किनाऱ्याची देणगी लाभलेली आहे. वेळासपासून जवळच ऐतिहासिक बाणकोटची खाडी आणि किल्ला आहे. गेल्या काही वर्षात वेळासचा समुद्रकिनारा प्रसिद्धी झोकात आला तो ऑलिव्ह रिडले या कासवांमुळे. पर्यटकांची ही कासवे पाहण्यासाठी वर्दळ दरवर्षीच असते. एकेकाळी दुर्लक्षित असलेलं गाव केवळ तिथे येणाऱ्या कासवांमुळे कसं प्रसिद्ध होतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे वेळास. वेळासमध्ये यंदा कासव महोत्सव उशिराने होणार आहे. अजून 8 ते 15 दिवसांनी हा महोत्सव सुरू होईल. त्याची तारीख लवकरच जाहीर केली जाईल असं आयोजकांनी सांगितलेलं आहे. वेळासमधील कासव महोत्सव सुरू होण्यापूर्वी याची एक झलक आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. सावित्री नदीच्या मुखाशी असलेलं वेळास गाव. बाणकोट ते वेळास हा प्रवास आपल्या डोळ्याचं पारणं फेडतं. गावात शिरतात दोन्ही बाजूला टुमदार कोकणी घरं आपलं स्वागत करतात. दरवर्षी वेळासला कासव महोत्सव भरवला जातो. ऑलिव्ह रिडले कासवांच्या इवलाशा पिल्लांना अरबी समुद्रात सोडण्याचा सोहळा याची डेई याची डोळा पाहण्यासाठी पर्यटक भेट देत असतात. आधीच आडवळणावर असलेलं गाव कासव संवर्धनाच्या निमित्तानं जगाच्या नकाशावर झळकलंय. वेळासला कासव पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी असंख्य पर्यटक येत असतात. मुंबईहून वेळासला मुंबई सेंट्रलहून सकाळी 12:30 आणि रात्री 12:30 अशा दोन ST buses सुटतात. पुणे, रत्नागिरी, दापोली, मंडणगडहून वेळासला ST बसेसने पोहोचू शकता.
वेळास ST बस डेपोपासून गावाच्या मधोमध साधारण 15 मिनिटे पायी चालत एका नदीपाशी पोचतो. या नदीच्या पुलावरून उजवीकडून एक रस्ता थेट समुद्राच्या दिशेने जातो. या ठिकाणाहून समुद्रकिनाऱ्यापर्यंत बांधावरून पायी चालत जावं लागतं. दोन्ही बाजूला पाणी, चिखल आणि गर्द झाडी असा हा रोमहर्षक प्रवास. मध्येच बांधावर साकव दिसू लागतो. साकव म्हणजे लाकडी पूल. त्यावरून चालताना पट्ट्या कुरकुरायला लागतात, तशी मनात भीती वाटू लागते. 2 फूट रुंदीचा हा साकव हळूहळू पार करावा लागतो. हळूहळू समुद्राची गाज कानावर पडायला सुरुवात होते. माणसांची वर्दळ पाहून आपण या जागेवर पोहोचलो याची जाणीव होते. हळूहळू बंद केलेल्या कुंपणाच्या ठिकाणी पोहोचतो. कासव पिल्ले दिसतील की नाही याबद्दल काहीच खात्री नसते. पिल्लांचे दर्शन होईल या आशेने सारे घरट्याभोवतीच्या कुंपणाबाहेर गोळा असतात. कासवांची अंडी उलट्या टोपलीखाली बंद करून सुरक्षित ठेवलेली असतात. डिसेंबर ते मेच्या काळात कासवांची मादी किनाऱ्यावर येऊन अंडी घालते. मग त्या अंड्यांचा शोध घेऊन जाळीने संरक्षित केलेल्या हॅचरीत आणून ती 2 महिने एखाद्या मुलाप्रमाणे जपावी लागतात. सकाळी 7 आणि संध्याकाळी 6 वाजता ह्या टोपल्या उचलून घरटीत तपासली जातात. त्यातून आलेल्या पिल्लांना समुद्रात सोडले जाते. मग ती इवलीशी पिल्ले दुडूदुडू चालीने समुद्रात प्रवेश करतात. हा सोहळा म्हणजेच कासव महोत्सव. सहलीला जायला, फिरायला सर्वांनाच आवडतं. पण जर सहलीमध्ये काही नवीन कळणार असेल, दिसणार असेल तर अशा भेटीला मनाला आनंद मिळतो. अशीच भेट म्हणजे वेळास कासव महोत्सवाची. वेळास येथे लॉजिंग बोर्डिंगवाले एकही हॉटेल नाही. पर्यटकांना येथे घरगुती व्यवस्था केली जाते. कित्येक वर्ष हे असेच चित्र आहे. या गावात सुमारे 40हून अधिक घरांमध्ये जेवण व राहण्याची व्यवस्था उत्तम केली जाते. पर्यटकांचा योग्य तो पाहुणचार केला जातो. कोकणी पाहुणचार कसा असतो याचाही अनुभव घेता येतो. वेळासच्या समुद्रकिनाऱ्यावरून सूर्यास्तही छान दिसतो. बानकोट गावाजवळून वाहणारी सावित्री नदी अरबी सागराला मिळते, त्याचे मिलनही विलोभनीय दिसतं. ज्यांना समुद्रकिनारी निवांत फिरायला, हिंडायला आवडतं अशांसाठी कासव महोत्सव एक पर्वणीच आहे. इथे पर्यटक गावपण अनुभवतात आणि इवलांच्या कासवांच्या समुद्र प्रवासाचा प्रारंभ अनुभवतात. गावकरी या पर्यटकांचे आदरातिथ्य मनापासून करतात. सुरूच्या बनामधून पावले थेट मऊ मुलायम रेतीकडे धाव घेत कासवांच्या पिल्लांसाठी तरी वेळाच्या किनाऱ्यावरून येणाऱ्या गाजेला साथ द्यायला हरकत नाही. तर मित्रांनो, जाणार ना कासवांच्या जन्मोत्सव पाहायला? कासव महोत्सव लवकर सुरू होतोय, मग नक्की या. येवा कोकण आपलाच असा. वेळास बाणकोट मार्गे हरिहरेश्वरला जाऊन तुम्ही कालभैरव आणि हरिहरेश्वराचे दर्शन घेऊ शकता. वेसवी गावातून जंगल जेटीतून तुम्ही वाहनासकट बागमांडलाहून पोहोचू शकता. इथून हरिहरेश्वर केवळ 5 किलोमीटर अंतरावर आहे.
वेळासच्या हाकेच्या अंतरावर असलेला बाणकोट किल्ला नक्की पहा. बाणकोट गावातून छोट्या घाट रस्त्याने किल्ल्यापर्यंत पोहोचता येते. किल्ल्यावरून दिसणारे समोरील दृश्य पाहून मन प्रफुल्लित होते. वेळासला कसे जाल? वेळास मुंबईहून 225 किलोमीटर अंतरावर आहे. पुण्याहून 3 मार्गांनी वेळासला जाता येतं. पहिला मार्ग पुणे मुंबई रस्त्यानं खोपोली, पेण, वडखळ मार्गे ताम्हिणी घाट मार्गे आणि भोर वरंध घाट मार्गे जाता येतं. ताम्हिणी मार्गे अंतर सुमारे 194 किलोमीटर एवढे आहे. दापोलीहून सुमारे 45 किलोमीटर आणि श्रीवर्धनहून 21 किलोमीटर इतके आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे सुर्वे रॉक्स हे यूट्यूब चॅनल नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.